तिक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी अकोलाचे अध्यक्ष तथा प्रसिद्ध उद्योजक Dr Sugat Waghmare यांच्या सूचनेनुसार दरवर्षीप्रमाणे 16 नोव्हेंबर 2025 रोजी बाल दिनानिमित्त आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त एका महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अकोला शहरातील मुख्य बस स्थानकावर तिक्ष्णगत बाल अधिकार सप्ताह प्रदर्शनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाला बस स्थानक व्यवस्थापक माननीय खंडारे साहेब आणि माननीय लोखंडे साहेब व तिक्ष्णगत संस्थेचे जिल्हा समन्वयक सचिन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित प्रवाशांनी बाल अधिकार पोस्टर प्रदर्शनी पाहून व वाचून लाभ घेतला. हा बाल अधिकार सप्ताह प्रदर्शनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता तिक्ष्णगत सदस्य उमेश शिरसाट, श्वेता शिरसाट, सुचेता घोगरे, सपना म्हात्रे, यशवंत साळवे, करण पळसपगार, भीमराव शिरसाट, अंकुश शिरसाट यांनी परिश्रम घेतले. या प्रदर्शनीमुळे बालकांच्या हक्कांबाबत जनजागृती करण्यात आली.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.